गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात गुंडागर्दी वाढली की काय असा प्रश्न आता उभा राहतोय. त्याचं कारणही तसंच आहे. महाराष्ट्रात दिवसेंदिवस सेलिब्रिटींवर हल्ले होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. आता देखील मुंबईत बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर चाकूने हल्ला झालाय. सुदैवाने सैफ अली खान त्यातून थोडक्यात बचावला. पण बॉलिवूडची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईत गुंडांची दहशत वाढते की काय? काही महिन्यांपूर्वीच बाबा सिद्दीकींची हत्याही चर्चेचा विषय बनली होती. मुंबईतल्या सलमान खानच्या घरीही काही दिवसांपूर्वीच फायरिंग झाली होती. म्हणूनच मुंबईतल्या हाय प्रोफाईल परिसरात आता भीतीचं वातावरण दिसत आहे. हे भीतीचं वातावरण असंच जर राहिलं तर मुंबईचं महत्त्व कमी व्हायला वेळ लागणार नाही. सैफ अली खानवर हल्ला हा पूर्ववैमनस्यातून झाला का? हल्लेखोर टाईट सिक्युरिटी असतानाही घरात पोहोचलेच कसे? सैफ अली खान वेळेवर धावला म्हणून त्याचे मुले वाचले का? या प्रकरणाची संपूर्ण स्टोरी आपण पाहूया. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान हा मुंबईतल्या बांद्रामध्ये राहतो. बिल्डिंगच्या बाराव्या मजल्यावर त्याचं घर आहे. मध्यरात्री अचानक दीड ते दोनच्या दरम्यान सैफच्या घरात कोणीतरी शिरल्याचं कामाला असलेल्या एका महिलेनं पाहिलं. त्या व्यक्तीने महिलेवर सुरुवातीला हल्ला चढविला. तिच्या हातावर वार केल्याने तिच्या आवाजामुळे सैफ अली खान बाहेर आला. त्या महिलेला वाचविण्यासाठी मध्ये पडला म्हणून सैफ अली खानवरही सहा वार त्या व्यक्तीने केले. पंधरा ते वीस मिनिटे झटापट झाल्याने संशयित पळाला, पण चाकूने सहा वार झाल्याने सैफ अली खानचा रस रक्तस्राव वाढत होता. तात्काळ कुटुंबाने त्याला रुग्णालयात हलवले. गाडी तयार होण्यास वेळ असल्याने मुलाने रिक्षाने लीलावतीपर्यंतचा प्रवास केला. तात्काळ डॉक्टरांच्या पथकाने उपचार सुरू केले. लीलावती हॉस्पिटलने एक स्टेटमेंटही जारी केलं. न्यूरोसर्जन नितीन डांगे यांच्या माहितीप्रमाणे पहाटे दोन वाजता सैफ अली खान लीलावती हॉस्पिटलमध्ये आला. त्याच्यावर कोणी अज्ञाताने चाकूने वार केलेले होते. भरपूर जखमा त्याच्या अंगावर दिसून येत होत्या. स्पायनल कॉर्डही बऱ्यापैकी डॅ डॅमेज झालेली होती. स्पायनल कॉर्डजवळ एक चाकूही अडकलेला मी पाहिला. इमर्जन्सीमध्ये तो चाकू काढण्यासाठी शस्त्रक्रिया करण्यात आली आणि स्पायनल कॉर्डचे लिकेजही थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. डाव्या हातावर दोन ठिकाणी चाकूचे वार होते आणि एक वार मानेवर होता. मानेवर आणि हातावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली आणि आता सैफ अली खान पूर्णपणे स्टेबल आहे. मध्यरात्री सैफच्या घरात शिरलेली व्यक्ती कोण होती आणि एवढ्या हाय सिक्युरिटी असलेल्या परिसरात एक व्यक्ती घरात घुसूच कशी शकते याचा पोलीस तपास करत आहे. सीसीटीव्हीनुसार दोन संशयितही पोलिसांनी ओळखले आहेत. त्यांना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहेत. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार एसी डक्टमधून ती व्यक्ती आत आली का याचाही तपास पोलीस करत आहे. घरात असलेल्या दोन कामगारांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. सैफ अली खानची कोणाशी वैर होतं का त्या दिशेनेही पोलीस तपास सुरू झाला आहे.
मोलकरीण महिलेसोबत सैफचा लहान मुलगाही होता. सैफने वेळेत हस्तक्षेप केल्याने मुलगा थोडक्यात बचावल्याचं समजतंय. हाय प्रोफाईल लोकांचे असे हाल होत असतील तर सर्वसामान्यांचं काय, असा संतप्त सवाल जनतेने आता उपस्थित केला आहे. मध्यरात्री सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यामुळे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत असा आरोपही विरोधकांनी केलाय. या सर्व हल्ल्याची नीट तपासणी गृहमंत्र्यांनी करावी अशी मागणीही शरद पवार यांनी सरकारला केली आहे.